नांदेड येथे गेली नऊ दिवसापासून महसूल कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरूच. सविस्तर बातमी अशी की नांदेड येथे महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावरती गेल्या नऊ दिवसापासून उपोषण चालू असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अडचणी निर्माण झाल्या आहेत. याकडे राज्य सरकारने लक्ष देऊन त्वरित महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या आणि सर्वसामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे. मनुष्यबळ कमी असल्यामुळे महसूल कर्मचाऱ्यावरती अधिक कामाचा लोड येत असल्याने त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी राज्य सरकारने विविध विभागातील जागा भरून महसूल कर्मचाऱ्यावर होणाऱ्या अन्याय थांबवावा अशी देखील विनंती करण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं आजचा हा संपाचा दहावा नववा दिवस आहे आणि नऊ दिवस संप करूनसुद्धा हे शासन अजूनही झोपीतच आहे. शासनाने कर्मचाऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन मागणीसाठी आणि मागण्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी बोलावलेलंसुद्धा नव्हतं, परंतु आज या ठिकाणी कर्मचाऱ्यांना शासनाने चर्चा करण्यासाठी बोलावलेलं आहे आणि आज चर्चेअंती काय निर्णय होईल यानंतर कर्मचाऱ्यांची भूमिका या आपणास सांगण्यात येईल. परंतु जे जनता मायबाबांची जे या ठिकाणी हाल होत आहेत त्याबद्दल आम्ही पूर्ण जनतेचे या ठिकाणी माफी मागतो, कारण ज्याप्रमाणे वाढती लोकसंख्या, वाढती महागाई या सर्व गोष्टी लक्षात घेता कामाचं स्वरूप, शासनाच्या वाढत्या विविध योजना या सर्व लक्षात घेता कर्मचाऱ्यांचा सुद्धा जे अपुरा कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी संख्या आहे ती सुद्धा वाढली पाहिजे आणि शासनाने त्यासाठी जे आमची प्रमुख मागणी आहे, जे सुधारित आकृतीबंध जो शासनाचा आहे तो मागील दहा वर्षापासून या ठिकाणी शासनानं रखडत ठेवलेला आहे, जे मंजूर केलेला नाही. त्यामुळं पदांची संख्या या ठिकाणी वाढली नसल्यामुळं प्रत्येक कर्मचाऱ्यावर ताणतणाव वाढत आहे. ताणतणाव वाढल्यामुळे व कामाची या व्यापकता हे लक्षात घेता कर्मचाऱ्यावर या ठिकाणी ताणतणावामुळे आजारी पडणे व त्यांच्या कुटुंबावर.